आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण 7, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ याचा भाग 9. स्वामींचा 1963चा जन्मदिन हा स्वामींचा षष्ठ्यब्दीपूर्ती समारंभ म्हणून विशेष महत्त्वपूर्ण झाला. धार्मिक समारंभ अगोदर सुमारे 1 महिना आधीच उरकून घेण्यात आला होता, कारण स्वामी पडसं आणि खोकला यांच्या त्रासानं फारच अशक्त झाले होते. प्रकृती अगदीच आस्ते कदम सुधारत होती आणि त्यातही स्वामींना साठी शांत बाबतचा डामडौल नको होता, म्हणून धार्मिक भाग तेवढाच करण्याकरता त्यांनी परवानगी दिली. परमार्थाची आस्था या समारंभातून लोकात वाढावी एवढीच स्वामींची खरी इच्छा. त्यांना स्वतःकरता म्हणून यातील कशाचीही चाड नव्हती. सर्वसामान्य लोकांना साठी शांतीचं जे कौतुक वाटत असतं ते ज्ञात्यांच्या दृष्टीनं विचार केला तर अगदी मंदबुद्धीचं लक्षणच ठरतं. ज्ञानोबांनी या भावनांवर विदारक प्रकाश पाडला आहे. त्यांनी म्हटलंय, मृत्यूलोकात उफराट्या भावनांचंच भरपूर पीक आलेलं दिसतं. जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती ही अधिकाधिक मृत्यूच्या समीप जात असते, म्हणजेच आपलं आयुष्य प्रतिक्षणी कमी होत असतं. आपण मात्र वाढत आहो याच गुरमीत असतो. वयाच्या मोठेपणाचा डौल मिरवतो आणि 60 वर्ष झाली म्हणून मोठा आनंदोत्सव करतो. देहच मी समजून वागतो आणि या समारंभातून तीच भावना दृढ करून आनंदित होतो. जन्माचं खरं सार्थक कशात आहे? आयुष्यात त्या दृष्टीनं आपण काय केलं याचा आढावाही घेत नाही आणि अधिकाधिक जगण्याची मात्र इच्छा आणि हाव बाळगतो. हे सारच कितीसं शहाणपणाचं आहे. एकनाथ महाराजांनी भागवतातही याविषयी जीवांना उद्बोधक मार्गदर्शन केलंय. हाडामासांचा देहच मी या भ्रमानं त्या देहाची तुला करायची. देहाचं वजन म्हणजे आपलं वजन असं मानायचं. दानधर्म करून मी इतकं दान केलं आणि ते धन माझं या अहंभावनेतून अहंभावच वाढवून भगवंताला विसरायचं. मोठेपणाचा डांगोरा पिटून अधिकाधिक अहममतेच्या पाशातच स्वतःला गुरफटून घ्यावयाचं. या पलीकडे ज्यांना आपल्या जीवनाचा अर्थबोध नाही त्यांच्या या करणीची कीवच केलेली बरी.
संतांची दृष्टी याप्रमाणे असली तरी सर्वसामान्य माणसं संतांचे विचार पूर्णपणे ग्रहण करण्याला अपात्रच असल्यानं त्यांच्या विचाराप्रमाणे त्यांचे आचार होणार. संपूर्ण टाळता येण्यासारखं हे नाही, परंतु स्वामींसारख्यांच्या अशा उत्सवातून जेव्हा हे योग्य विचार व्यक्त होतात तेव्हा हे उत्सव सफल झाले म्हणावयास हरकत नाही. आणि या समारंभात या प्रकारचे विचार व्यक्त केले गेले होते. त्याचा उपयोग काहींच्या जीवनात बदल घडण्यात झाला तर तीच या समारंभाची खरी उपयुक्तता आहे. समारंभाचा थाट काय होता ही गोष्ट इतरांच्या दृष्टीनं असली तरी खरी उपयुक्त नव्हे. तथापि उमजलेल्या स्वामी भक्तांच्या स्वामींविषयीच्या प्रेमाला पोषक असे हे प्रसंग असल्यानं त्यांना ते उपकारकच वाटावे असे आहेत. परमार्थात प्रगतीला कारण होणारे आहेत. स्वामींच्या जन्मदिनाच्या या उत्सवामुळे स्वामींच्या घरी जे अन्नदान होतं ते पाहून एक आठवण जागृत होते. स्वामींच्या घराण्यात परशुराम पंतांनी आवळी भोजनाचा मोठा समारंभ केला आणि त्यावेळी पंचक्रोशीतील मंडळी जेवून गेली होती. याशिवाय अतिथी अभ्यागत गावात आले म्हणजे बहुधा यांच्याकडेच उतरत आणि त्यामुळे यांच्याकडे सदैव अन्नदानाचं व्रतच होतं. तीच प्रथा निराळ्या स्वरूपात पुन्हा चालू झाली असं वाटू लागतं. या बाबतीत स्वामींच्या वहिनी श्रीमती सरस्वतीबाई यांनी सांगितलेली एक आठवणही इथं नमूद करण्यासारखी आहे. स्वामींचे वडील बंधू गणपतराव हे सहजी म्हणाले होते, पावसला आमच्या घरी अन्नसंतर्पण होणार आहे, विशेष असे कार्यक्रम होतील. यानंतर हे पाहण्याला गणपतराव मात्र राहिले नाहीत. गणपतराव मुंबईस राहत असले तरी तिथं त्यांच्या बिऱ्हाडीही येऊन राहणारी मंडळी भरपूर असत. कोणीही आला तरी ते अगदी आदरानं त्याला ठेवून घेत असत. त्यामुळे त्यांच्या घराण्यात अन्नसंतर्पणाचं सत्र चालूच होतं आणि ते आजही चालू आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.